वर पाहत आहोत. येवल्यात एम डी ड्रग्ज प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. येवल्यातील अमिनानगर भागातून एम डी ड्रग्जसह कुत्ता गोली व इतर अंमली पदार्थांचा लाखो रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये नाशिक ग्रामीण पोलीस आणि येवला शहर पोलिसांच्या पथकानं संयुक्त कारवाई करून एम डी ड्रग्जसह नशेसाठी वापरली जाणारी कुत्ता गोली तसेच इतर साठा जप्त केला आहे. बाजारात या नशेच्या औषधांची किंमत लाखोंच्या घरात असून चोरीछुप्या पद्धतीनं विक्री होत असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. यातील संशयित आरोपी हा फरार झाला असून त्याचा पोलीस कसून शोध घेत आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांचे पो अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखल यांच्या पथकातील पोलीस शिपाई शुभम गुरव, तुषार कापडणीस, नौशाद शेख, राजेश शेख तसेच येवला शहर पोलिसांच्या पथकातील पोलीस निरीक्षक अनिल भवारी, सहाय्यक निरीक्षक दिनेश लोखंडे, उपनिरीक्षक अंकिता बाविस्कर, पोलीस हवालदार श्रीकृष्ण बोडके, पोलीस शिपाई गणेश सांगळे, संकेत बिडगर आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पोलिसांच्या कारवाईचं आता परिसरात कौतुक होत आहे.
पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील साहेब आणि ॲडिशनल एस पी मिरखेलकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक अ, ना येवला शहर पोलीस आणि टीम यांनी संयुक्तपणे अमिनानगर भागामध्ये येवल्याचे छापा घातलेला आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिक जी टीम असते त्याच्या त्यांचं सर्व विश्लेषण वगैरे करण्याचं सर्व इक्विपमेंटसह आणि यासाठी लागणाऱ्या सर्व टीम, जे कोणी पंच वगैरे असतील, या सर्वांना घेऊन छापा घातलेला आहे. त्या छाप्यामध्ये त्यांना इथं व्हाईट पावडर आहे, ब्राऊन पावडर आहे, कुत्ता गोली आहे, हे सर्व मिळालेलं आहे. आता याची क्वांटिटी काय आहे, त्याचा शोध कुठून आला, कुठून घेऊन आले, कोण कोण याच्यात सामील आहे, याची सुरुवात कुठून झाली, हे जातं कुठं कुठं, याच्यात कोण कोण सामील असलेल्या सर्व लोकांचा तपास याच्यामध्ये लावण्यात येईल आणि याची पाळंमुळं खणून काढण्यात येतील.